नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. Abhyas Katta नावाचं ॲप्लिकेशन तुमच्या समोर आहे, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची तयारी करायची आहे. जर चांगला स्कोर पाहिजे असेल आणि पोस्ट पक्की करायची असेल तर शिपाई स्पेशल बॅच या ठिकाणी live session, recorded session, notes, test paper सगळे marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, gk. चला सुरुवात करूया. आजची टेस्ट क्रमांक एकोणतीस आहे. आजच्या टेस्टमध्ये मराठीचे पंधरा प्रश्न आपण बघणार आहोत. पंधरा प्रश्न तुमच्यासाठी. नगर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नगर. इथे लक्ष इथे द्यायचं, विरुद्धार्थी की समानार्थी. काही जण इथे गोंधळ करतात, सोपं म्हणतात आणि चुकतात. प्रांत, अनगर, शहर, ग्राम सोपा. अरे वर्ग चारची पोस्ट आहे, पण सगळंच एवढं सोपं नसणार आहे. आगे आगे देखो. नगरचा विरुद्धार्थी शब्द ग्राम हा आहे. अंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द निवडा. अंबर, हं, हे जमलं पाहिजे. आकाश, संतोष, अंबुज, लोचन. लोचन म्हणजे काय? डोळे. संतोष म्हणजे काय? दुःख नाही, आनंद. अंबुज म्हणजे काय? याचं उत्तर तुम्ही मला देणार आहे. आणि अंबर म्हणजे आकाश आहे, हे उत्तर मी तुम्हाला देतोय. आकाशासाठी आणखी समानार्थी शब्द मला सांगायचे. बघा, पाच पाच सहा सहा सात सात समानार्थी शब्द असतात. आरोग्याला समानार्थी शब्द आरोग्य, ताकद, निरोगीपणा, शरीर, मन, आरोग्यासाठी समानार्थी शब्द. आता खरं म्हणजे इथे दिलंय यांनी बरं उत्तर, पण मी समाधानी नाहीये. आरोग्याला ताकद तर नाही होत, शरीर नाही होत, मन नाही होत. आरोग्य म्हणजे निरोगीपणा असं यांनी म्हटलंय. आरोग्य म्हणजे निरोगीपणा. आता चांगलं आरोग्य म्हणजे निरोगीपणा असं म्हणावं लागेल, पण दिलंय उत्तर तसं काही हरकत नाहीये. दगडावर केलेलं कोरीव काम, शिलालेख, शिल्प, शिलान्यास, शिलास्तंभ. दगडावर जे काम केलं जातं कोरून, कोरीव काम, त्याला आम्ही शिल्प असं म्हणतो आहोत. हलाहल या शब्दाचा अर्थ काय? बघा, हलाहल, अमृत, विष, हाल, नांगर. हा प्रश्न भारी आहे आणि हा परफेक्ट आला पाहिजे. हलाहल म्हणजे अमृत तर नाहीये, हाल नाहीये, नांगर नाहीये. हलाहल म्हणजे विष. मी, आम्ही, मीच अनेक वचन आम्ही, तिने, एकटीने आणि अनेकांनी केलं तर मग काय? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तिने, मी, आम्ही. मी एकटी आहे, आम्ही अनेक आहे. ती एकटी करते, त्यांनी अनेकांनी केलंय. पुढे अधोरेखित अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. बघा, रामबाण अलंकारिक शब्द हा येतोय, टी सी एस पॅटर्न आणि I B P S दोन्हीकडे येतोय. अचूक गुणकारी, रामाचा बाण, थोर पुरुष, राजा. रामबाण म्हणजे अचूक, गुणकारी, एखाद्यावरचं स्पेसिफिक, त्याला इंग्लिशमध्ये रेमेडी असा शब्द आहे, रेमेडी, आणि तोही विचारला गेलाय. पुढे बरोबर अर्थ सांगा. बघा, केसाने गळा कापणे म्हणजे काय? केसाने गळा कापणे, गोड बोलून एखाद्याचा सर्वनाश करणे, खून करणे, आत्महत्या करणे, अशक्य वाटणारी गोष्ट करून दाखवणे, केसाने गळा कापणे, म्हणजे एखाद्याचं गोड बोलायचं आणि त्याचा सर्वनाश करायचा. पुढे खालील म्हण पूर्ण करण्यासाठी पर्यायी शब्द शोधा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. सॉरी, पर्यायी शब्द म्हण पूर्ण करायची. दगडाला टिंबटिंब दगड पण येत नाही, मोठे पण येत नाही, देव पण येत नाही, सौंदर्य येत नाही. याच्यापेक्षा सोपं काहीच नाही या प्रश्नापेक्षा. पुढे राजाने राजवाडा बांधला प्रयोग. आता मजा आहे. जनरल ज्याचा अभ्यास आहे ना, की हा प्रश्न जर तुम्हाला येत असेल ना तर तुम्ही इन आहात आणि इन होऊ शकतात. जर याचं उत्तर तुम्हाला येत नसेल तर तुमचा प्रयोग हा टॉपिक तुम्ही अजिबातच केलेला नाही असं मी म्हणेल. स्वतःला विचारा तुम्ही प्रश्न. राजाने राजवाडा बांधला. बघा, राजा कर्त्याला प्रत्यय म्हणजे कर्तरी नाहीये, कर्माला प्रत्यय नाहीये म्हणजे भावे नाहीये. का? भावेमध्ये कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असतो. मग कर्माला प्रत्यय नसेल ना तर मग तो कर्म नाही. आधी कर्ता आणि कर्म ओळखता आलं पाहिजे. त्याचे बेसिक लेक्चर मी घेतलेले आहेत, तुमच्या बॅचमध्ये सगळे लेक्चर अवेलेबल आहे. खालील शब्दसमूहाचा योग्य अर्थ निवडा. बघा, एकाच काळात झालेल्या व्यक्ती काय म्हणतो आपण? एककालीन, समकालीन, दीर्घकालीन, समांतर. एकाच कालावधीमध्ये ज्या व्यक्ती जन्माला आल्या, त्यांनी कार्य केलं, त्या काही समाजसुधारक असतात, सोबत काम केले. समजा गोपाळ गणेश आगरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, त्या समकालीन आहे. पुढे निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द कोणता? बघा, निश्चितपणे एकवचनी. भोई, सोई, गवई, पपई. बारा नंबरचा प्रश्न आहे. निश्चितपणे एकवचनी, तो अनेकवचनी नाहीच आहे. एक गवई आहे, अनेक गवई असू शकतात. एक सोई आहे, अनेक सोयी असू शकतात. एक भोई आहे, अनेक भोई. एक पपई आहे, अनेक पपया. पपया म्हणतो आपण त्याला. ओके, पपई एकच आहे. प्रत्यय लावून तयार झालेला शब्द कोणता? प्रत्यय लागलाय आणि उपसर्ग लागलाय. उपसर्ग आधी लागतो. प्रत्यय म्हणजे शेपूट. गाडीवाला, गाडीमध्ये, गाडीसाठी, गाडी. आता जे शब्दयोगी अव्यय वगैरे असते त्याला त्याला आपण प्रत्यय म्हणत नाही. तो एक मुद्दा लक्षात राहू द्या. मध्ये, साठी नाही. गाडी इथे तर प्रत्ययच नाहीये. राहिला विषय गाडीवाला, रिक्षावाला, शेतीवाला. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा अर्थ कोणता? बघा, थेंबे थेंबे तळे साचे. तळे हे थेंब थेंब पाणी साठवून तयार होते. तळ्यात थेंब साठतात. पावसाचे थेंब थेंब पाणी पडून तळे बनते. कोणती गोष्ट थोडी थोडी साठवल्याने तिचा मोठा संचय होतो, बचत म्हणतोय आपण. थेंबे थेंबे तळे साचे.
बघा चौदा नंबरचा प्रश्न आहे, कोणती गोष्ट थोडी थोडी साचवली की मग काय होतं, तिचा मोठा संचय, म्हणजे बचतीचं वर्णन करणारी ही म्हण आहे. तुम्हाला असाही प्रश्न येईल की एखाद्या म्हणीतून काय अर्थबोध होतोय, तर बचत. पुढे खालील आज्ञार्थी क्रियापदावरून कोणता बोध होतो? बघा दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय. माझे एवढे ऐकाच, काय याच्यामध्ये आज्ञा आहे, प्रार्थना आहे, आशीर्वाद आहे, विनंती आहे, माझे एवढे ऐकाच. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आज्ञा केली का? नाही. प्रार्थना नाही, आशीर्वाद नाही, विनंती केली आहे की माझं एवढं ऐकावंच लागेल, विनंती करतोय, फसवणार आहे बरं. काही ना वाटेल आज्ञा केली आहे, नाही ते काम कर, पण इथे ऐकाच, विनंती. marathi भाषेसंदर्भात पुढील कोणतं वाक्य आहे जे अयोग्य आहे? बघा इंटरेस्टिंग, चुकीचा कोणतं चुकतंय वाक्य. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. marathi असे आमुची मायबोली असे प्रत्येक marathi भाषिकांनी अभिमानाने म्हटले पाहिजे. marathi महाराष्ट्र राज्याची राजभाषा आहे. हिंदी marathi भाषेची जननी आहे. आज marathi भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर होतो. marathi भाषेसंदर्भात अयोग्य वाक्य कोणतं? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्रेपन्न. बघा marathi असे आमुची मायबोली असे आपण अभिमानाने म्हटले पाहिजे, बरोबर आहे. marathi महाराष्ट्र राज्याची राजभाषा आहे हेही बरोबर आहे. हिंदी marathi जन्य नाही, संस्कृत जन्य, इथे घोळ झाला. आणि देवनागरी लिपी आपण वापरतोय. देवनागरी लिपीची तीन वैशिष्ट्ये तुम्हाला माहीत आहेत का? ज्यांना माहीत आहे त्यांचं स्वागत आहे, माहीत असावेत. महाप्राण वर्ण कोणता आहे? महाप्राण म्हणजे जो वर्ण उच्चारण्यास जास्त वेळ लागतो. क, घ, र, म प्रत्येकाचा पाय मोडलेला आहे. ज्याच्यामध्ये यच ह ची छटा असते. काय? ह ची छटा असते. क मध्ये नाहीये, क के ए स्पेलिंग आहे. आर मध्ये आर ए, म मध्ये एम ए, घ मध्ये जी एच ए आहे. घ महाप्राण. मराठीमध्ये एकूण महाप्राण किती आणि अल्पप्राण किती हे तुम्हाला माहिती आहे. माहीत नसेल तर मग जरा अवघड आहे. तुम्ही मग बेसिक वाचलंच नाही असं मी म्हणेल, ते वाचावं लागेल तुम्हाला, लेक्चर बघावे लागतील. सगळे लेक्चर टाकले आहेत मी तुमच्या बॅचमध्ये. marathi वर्णमालेमध्ये किती अर्धस्वर आहेत बघा, पाच, तीन, चार, सहा. अठरा नंबरचा प्रश्न आहे, अर्धस्वर तुम्हाला विचारले. य र ल व माहिती आहे? य र ल व पाय मोडलेले ठेवा म्हणजे व्यंजन आहे. अर्धस्वर आहे ती चार, अनेक वेळा आलेला आणि गेलेला असा हा प्रश्न. अत्यंत या संधीचा विग्रह, अत्यंत बघा, अत्यधिक अंत, अति अधिक अंत, अति अधिक अंत, अति अधिक यंत. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. अति अधिक अंत अत्यंत, बरं हा संधीचा विग्रह आहे, यामध्ये एक नियम आहे. कोणता नियम याच्यामध्ये लपलेला आहे किंवा याला कोणता आदेश म्हणतात? आदेश येतात, यनादेश, गणादेश असे प्रकार आहे. थोडंसं डीपमध्ये गेलात तर कळेल. गोडवा काय आहे? गोडवा विशेष नाम, सर्वनाम, भाववाचक नाम, गोडवा.
बघा बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गोडवा भाववाचक नामे वा, पणा, ई, त्व, आणखी काय काय सांगा मला, कोणकोणते प्रत्यय लागतात. उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते? बघा उंदीर, इंटरेस्टिंग. उंदीर एक वचन अनेक वचन. उंदरे, उंदरांना उंदीर अनेक वचन होत नाही. तेवीस नंबरचा प्रश्न, एक उंदीर आहे, अनेक उंदीरच असतात. खालीलपैकी कोणतं विधान अचूक आहे? अचूक विधान बघा, दोन विधान दिले. एकाक्षरी शब्दाचं सामान्य रूप होत नाही. बघा हे सामान्य रूपावरचे प्रश्न आहे ना, फसवणारे असतात बरं. नावात सामान्य जरी असलं ना ते प्रश्न असामान्य असतात. परकीय भाषेतील शब्दांचं सामान्य रूप बऱ्याचदा होत नाही असं असलं ना ते बरोबर असतं. बऱ्याचदा म्हणजे तशी चान्सेस आहेत. आणि पहिल्यामध्ये एकाक्षरीचं सामान्य रूप होत नाही, इथे दोन्ही विधानं चूक आहे. हे सॉरी दोन्ही विधानं बरोबर आहे, दोन्ही विधानं बरोबर आहे. डी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. ती छान गाते, उद्गारार्थी वाक्य करा. छे काय गाणे गाते, किती छान गाते ती, काय पण गाणे गाते, ती छान गाणे गाते, ती छान गाणे गाते, उद्गारार्थी. बघा पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणणार? ती छान गाणे गाते, किती छान गाणे गाते ती. बी नंबरचं उत्तर लगेच आलं पाहिजे. किती. साखर भात कोणत्या समासाचं उदाहरण आहे? बघा साखर भात, साखर घालून केलेला भात. हा विग्रह माहीत असेल की मग विषय संपला. काय घालून, ते हे घालून, ते घालून, कांदे घालून केलेले पोहे, असं आलं की काय, याचा लोप झालेला असतो इथे. समाहार द्वंद्व, कर्मधारय तत्पुरुष, मध्यम पदलोपी, आलोक तत्पुरुष, याला मध्यम पदलोपी समास असं आम्ही म्हणतोय. पुढे सत्तावीस नंबरचा प्रश्न, अर्णय, अर्णय काहीतरी घोळ झालाय, अर्णव, सॉरी हा थोडंसं टायपिंग मिस्टेक आहे, मी तेच म्हटलं, असा शब्दच नाही आपल्या मराठीत. अर्णव म्हणजे काय? गृह, सुवर्ण, आत्मज, रत्नाकर, अर्णव समानार्थी शब्द. बघा बरं का, एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे. अर्णव म्हणजे रत्नाकर, रत्नाकर म्हणजे काय? समुद्र. रत्न जिथे सापडतात तो समुद्र. शास्त्रीय marathi व्याकरण या ग्रंथाचे लेखक कोण? बघा इंटरेस्टिंग प्रश्न. मोस मोने, मोरा वाळंबे, मोरो केशव दामले, रा भी जोशी. शास्त्रीय marathi व्याकरण. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मोरो केशव दामले हे या ग्रंथाचे लेखक आहे.
पुढे गंगायाम घोष या वाक्यातील ध्वन्यर्थ ओळखा. आता खरं जर बघितलं ना, याचा अर्थ जर तुम्ही गुगलला वगैरे शोधला तर एखादं काहीतरी शांतता चालू आहे चालू आहे आणि त्याच्यात काहीतरी अचानक काहीतरी घडतंय बिघडतंय, त्याला आपण गंगायाम घोष असं म्हणतो खरं. मग इथे म्हटलं गंगेच्या तटावरचा वाडा, गंगेच्या पाण्यातील वाडा, गंगेचा वाडा, गंगेच्या पवित्र वातावरणातील युक्त असा वाडा. आता याचा शब्दशः अर्थ इथे ध्वन्यर्थ द्यायचा झाला तर गंगेच्या पाण्यातील वाडा असा या ठिकाणी देता येतो, पण थोडे ऑप्शन फसवणारे आहेत हे. अव्ययीभाव समास असलेला शब्द कोणता? बघा अव्ययीभाव, नाम, विशेषण, शब्दसिद्धी, क्रियाविशेषण. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा अव्ययीभाव समास क्रियाविशेषण म्हणतो आपण त्याला, म्हणजे अव्ययीभाव समास असलेले शब्द क्रियाविशेषणाचं काम करतात असं आपण म्हणतो. वारंवार हा शब्द आहे, यथास्थिती आहे, असे काही शब्द, घरोघरी, दारुदारी असे बरेच शब्द. पहिलं पद महत्वाचं असतं. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे ते तुमच्यासाठी जसं महत्वाचं आहे ना तसं तिथे पहिलं पद, आणि इथे तुमचं पहिलं पद आहे Abhyas Katta ॲप. तुमच्या अभ्यासाला दिशा देणारं ॲप्लिकेशन, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रामाणिकपणे आणि सगळा सिलेबस कव्हर करणारी ही एकमेव बॅच आहे असं मला वाटतं. कारण marathi घेतोय, english घेतोय, गणित बुद्धिमत्ता घेतोय, gk घेतोय, बाराशे लेक्चर्स ऑलरेडी ॲड आहेत. मी आज बाहेर असून सुद्धा तुमच्यासाठी लेक्चर रेकॉर्ड केलं आहे, स्टुडिओमध्ये नाही आहे पण स्क्रीन रेकॉर्ड करून तुमच्यासाठी टाकतोय, कारण मला माहिती आहे तुमचा सराव महत्त्वाचा आहे. तुम्हाला निश्चितपणे या सगळ्यांचा फायदा होत असेल तर लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.